राम राम मंडळी, आज आपण Key Concepts in Personal Finance मराठीमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. तर सर्वात पहिले आपण पाहणार आहोत इंट्रोडक्शन. Personal finance म्हणजेच आपल्या पैशांचे प्लॅनिंग आणि मॅनेजमेंट कसं करायचं हे आपण याच्यात शिकणार आहोत. यामध्येच आपण पाहणार आहोत की इन्कम काय असतं, एक्सपेंडिचर काय असतं, सेव्हिंग्स कशा करायच्या, इन्व्हेस्टमेंट्स कसं असतात, इन्व्हेस्टमेंटचे टाईप काय असतात, investment कुठे कुठे करावी, याही काही आपण बेसिक माहिती घेणार आहोत. जर योग्य पर्सनल फायनान्समुळे आपण शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्मचे जे गोल असतात ते पूर्ण करू शकतो. तर चला पुढे पाहूया. सर्वात पहिले आपण बघूया उत्पन्न काय असतं. उत्पन्न म्हणजेच आपण कमावलेला पैसा. उत्पन्न आपण वेगवेगळ्या ठिकाणाहून कमवतो, जसं की सॅलरी असतील, वेजेस असतील, बिझनेसचा प्रॉफिट असेल, फ्रीलान्सिंग पासून कमवलेला पैसा असेल. इन्कम हा पर्सनल फायनान्सचा बेस आहे. सर्वात महत्वाची टिप, तुम्हाला एक महत्वाची टिप द्यायची झाली तर ती आहे की स्किल डेव्हलप करून आपण आपला इन्कम वाढवावा. आता बघूया एक्सपेंडिचर काय असतं. एक्सपेंडिचर म्हणजेच आपण केलेला खर्च. खर्च हा दोन प्रकारचा असतो. सर्वात पहिलाच इसेन्शियल खर्च, म्हणजे जो आपण आपल्या नीड्स वरती करतो. नीड्स म्हणजेच अन्न, वस्त्र आणि निवारा हे आपण लहानपणापासूनच ऐकलेलं आहे, ज्याच्यामध्ये येतं अन्न, घर, शिक्षण आणि आपलं वैद्यकीय म्हणजेच हॉस्पिटल वगैरेंचा खर्च हा आपला इसेन्शियल खर्च आहे. त्याच्यानंतर पुढचा येतो म्हणजेच आपल्या वॉन्ट्स वरती केला जाणारा खर्च. वॉन्ट्स जसं की आता सर्वांना पहिले पंख्यांवरही काम व्हायचं, पण असं एसी पाहिजे, गाडी पाहिजे, एंटरटेनमेंट वरती जो खर्च होतो त्याला सर्व आपण वॉन्ट्स वरचा खर्च म्हणतो. जर खर्चावर कंट्रोल नसला तर सेव्हिंग व investment कमी होतात. चला पुढे पाहूया. तर पुढचा आपला टॉपिक आहे सेव्हिंग्स. सेव्हिंग काय असतं? सेव्हिंग म्हणजेच आपली जी इन्कम आहे तिच्यातून आपला खर्च म्हणजेच एक्सपेंडिचर वजा केलं तर आपल्याला आपली सेव्हिंग म्हणजेच बचत मिळते. सर्वात महत्वाचा जर शॉर्ट टर्म गोल पूर्ण करण्यासाठी महत्वाचं जर काही असेल तर सेव्हिंग्सच असते. तर याचे काही ऑप्शन्स असतात. आपण सेव्हिंग बँक अकाउंटमध्ये करू शकतो, पोस्ट ऑफिसमध्ये करू शकतो, आपल्या पिगी बँक म्हणजे गल्ल्यामध्येही सेव्हिंग करतो. तर सेव्हिंगचे हे काही प्रकार झाले. तर आता पुढे बघूया. पुढे आहे investment म्हणजे गुंतवणूक. गुंतवणूक आपण काय करतो, पैसे फ्युचरमध्ये जे आपल्याला पैसे फ्युचरमध्ये लागताय ते वाढवण्याचा मार्ग म्हणजेच investment. याच्यामध्ये काही पॉप्युलर ऑप्शन्स आहेत, जे म्हणजे सर्वात पॉप्युलर जे आहे ते सर्वेच करतात, तो म्हणजे FD. दुसरा आता सर्वात नवीन ट्रेंडनुसार आला आहे तो म्हणजे म्युच्युअल फंड. नंतर शेअर, स्टॉक्स हे यांच्यामध्येही investment केली जाते. आणि सर्वात आपल्या भारतीयांचं आवडतं म्हणजे गोल्ड investment. फक्त बचत पुरेशी नसते, त्याच्यामुळे गुंतवणूक सुद्धा आपण नक्कीच केली पाहिजे. तर पुढे जाऊया. आता आहे बजेटिंग म्हणजेच अर्थसंकल्प. इन्कम इन्कम व एक्सपेन्सचं प्लॅनिंग करणं म्हणजेच बजेटिंग. याच्यामध्ये बजेटिंगचा एक सिंपल रूल आहे, 50, 30 आणि 20चा हा रूल. म्हणजे आपण 50% खर्च हा आपल्या नीड्सवरती केला पाहिजे, म्हणजे गरजा पूर्ण करण्यास, जसं की आपलं घर, खाना पिना, किराणा, राशन पाणी यांच्यावरती आपण केला पाहिजे. आणि 30% जो आहे तो आपल्या वॉन्ट्स म्हणजे लक्झरीवरती केला पाहिजे, जसं की मोबाईल्स, म्हणजे महंगे मोबाईल्स. मोबाईल्स पण आता आपले नीड्सच झाली आहे, पण आपण कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यानंतर जो 20% पैसा आहे तो काहीही करून आपण सेव्ह व इन्व्हेस्ट केला पाहिजे. तर हे झालं आपलं बजेटिंगचं. तर बजेटिंगमध्ये आणखीन आपण एक मुद्दा बघूया, तो म्हणजेच की आपण बजेटिंग, ओके ठीक आहे, बरं बस एवढंच होतं. आता पुढे बघूया आणखीन की लोन्स अँड क्रेडिट, म्हणजे लोन्स आणि क्रेडिट, कर्ज आणि उधार बघूया आता. लोन्स म्हणजे बारो केलेला पैसा, म्हणजे आपण उधारीवर घेतलेला पैसा. आता याचे एक्झाम्पल्स आहेत आपल्यावरती होम लोन, एज्युकेशन लोन किंवा स्वतःच्या खर्चासाठी घेतलेलं लोन असतं. याचे आपण स्मार्ट प्रकारे उपयोग केला पाहिजे, म्हणजे थोडं विचारपूर्वक त्यांचे वापर केला पाहिजे. म्हणजे गरज असेल तेव्हाच तो घ्यायला हवा, बिगर कामाचं लोन घेऊ नये, नाहीतर आपल्यावरती बिगर कामाचं फायनान्शियल बर्डन म्हणजे आर्थिक तंगीचं आणि टेन्शन वाढू शकतं. यामध्येच आणखीन पुढे बघूया, जसं की EMI planning करायची नीट, EMI भरण्यासाठी. त्याच्यानंतर जास्त लोन घेतल्यास आर्थिक अडचण पण येत आहे, त्याच्यामुळे जास्तचं लोन घ्यायचं नाही रे बाबांनो. चला पुढे पाहूया आणखीन काय आहे. आता बघूया इन्शुरन्स काय आहे. तर इन्शुरन्स म्हणजेच जीवनासाठी आपलं प्रोटेक्शन म्हणजे संरक्षण. कधीही काहीही होऊ शकतं, याच्यामुळे आपण इन्शुरन्स घेऊन ठेवलं पाहिजे. याचेही चार प्रकारचे टाइप्स असतात. सर्वात पहिलं लाईफ म्हणजे जीवन विमा. जीवनाच्या साठी जो काढलेला, जर तुम्हाला काहीही झालं तर हा तुमच्या परिवाराला मदत म्हणून एक रक्कम मिळते, ती झाली लाईफ इन्शुरन्स. हेल्थ इन्शुरन्स म्हणजे जर तुम्ही आजारी पडलात तर हॉस्पिटलचं बिल हेल्थ इन्शुरन्स कंपनी भरते, ते झालं हेल्थ इन्शुरन्स. ओके, तर आजारीपणा, अपघात, डेथ यावेळी आर्थिक मदत मिळते, ते म्हणजेच इन्शुरन्स म्हणजे विमा. इन्शुरन्स हा पर्सनल finance चा महत्त्वाचा भाग आहे. आपण आता इन्शुरन्स देखील पाहिलाय, तर चला पुढे जाऊया. आता आहे रिटायरमेंटची प्लॅनिंग. ही सुद्धा पर्सनल finance मधली एक महत्त्वाची गोष्ट आहे. रिटायरमेंट नंतरही आपल्याला एक रेग्युलर इन्कम नसते, त्याच्यामुळे आजकाल आता तर पेन्शन सुद्धा बऱ्याच गव्हर्नमेंट जॉबमध्येही बंद झाली आहे. त्याच्यामुळे आपण रिटायरमेंटची प्लॅनिंग केलीच पाहिजे. अर्ली प्लॅनिंग केली तर खूपच महत्त्वाचं ठरतं आपल्यासाठी. तर याचेही दोन ऑप्शन्स आहेत. आता याच्यामध्ये बरेच ऑप्शन्स निघालेले आहेत, दोनच नाही आहे, खूप सारे, जसे की PPF, EPF, NPS, Atal pension योजना, अशा खूप साऱ्या योजना पण आहेत. जितक्या लवकर सुरू केली आपण तितक्या लवकर आपलं भविष्य सुरक्षित होऊन जातं. तर चला पुढे जाऊया. पुढचा आपण आता निष्कर्ष बघूया. तर आता कन्क्लुजन, आपण या व्हिडिओमध्ये सर्व काय गोष्टी बघितल्या, चला बघूया. तर पर्सनल finance चे आपण इन्कम कमवा ही पहिली गोष्ट पाहिली, दुसरं खर्चांवरती कंट्रोल ठेवा, बचत करा, गुंतवणूक करा, कर्ज विमा योग्य वापरा, रिटायरमेंटचे प्लॅनिंग विसरू नका. स्मार्ट पर्सनल finance म्हणजे आपली स्ट्रेस फ्री लाईफ आहे. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया. राम राम.